नमस्कार मुलांनो, आज मी तुम्हाला की नाही एक छानशी गोष्ट सांगणार आहे आणि मला खात्री आहे की ती गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडेल. एक की नाही मुग्धा नावाची मुलगी असते, अगदी तुमच्यासारखी, तुमच्याच वयाची, अगदी गोड, हुशार, नियमित शाळेत जाणारी. तुमच्यासारखी बोलले ना मी, म्हणजे तुम्ही पण नियमित शाळेत जातात, मॅडम टीचरचं ऐकणारी, हो की नाही, नियमित अभ्यास करणारी, अशी छानशी एक मुग्धा नावाची मुलगी असते. ती ना फार हुशार असते, चित्रकला पण काढायला तिला फार आवडते. आणि मग अशाच एक दिवस तिच्या शाळेमध्ये स्पर्धा होतात आणि त्या स्पर्धेमध्ये मुग्धाचा चित्रकलेमध्ये पहिला नंबर येतो. मग एक दिवस तिच्या शाळेत बक्षीस समारंभ असतो आणि त्या समारंभासाठी सर्व मुलांच्या पालकांना म्हणजेच आई-वडिलांना आमंत्रित करण्यात येते. मग मुग्धाचा नंबर आलेला असतो, त्यामुळे मुग्धाच्याही आई-वडील येतात आणि मुग्धाची आई तिचे जे वर्ग शिक्षक आहेत किंवा वर्ग शिक्षिका आहेत त्यांच्याकडे जातात आणि त्यांना विचारतात, मॅडम आमची मुग्धा कशी आहे बरं? तर वर्ग शिक्षिका म्हणतात, तुमची मुग्धा ना फार हुशार आहे, पण ना ती थोडीशी अबोल आहे, ती घरी पण अशीच असते का हो? तर आई पण नाराजीच्या सुरात म्हणते हो. आणि मग तिकडे बक्षीस समारंभ सुरू होतो. सर्व शिक्षक आणि उपस्थितांचे स्वागत करण्यात येते आणि त्यानंतर बक्षीस समारंभ होतो. मुग्धालाही प्रथम क्रमांक मिळालेला असतो म्हणून तिलाही बक्षीस मिळते. आणि त्यानंतर प्रमुख पाहुणे जे आहेत ते बोलायला उभे राहतात. प्रमुख पाहुणे कोण असतात माहितीये का? ते प्रसिद्ध लेखक असतात. आणि मग ते काय करतात, आपल्या आधीच्या लहानपणीच्या सर्व गोष्टी गमती जमती मुलांना सांगतात आणि मुलांना फार मजा येते. आणि मग प्रमुख पाहुणे बोलू लागतात, मला ना लहानपणापासूनच लेखनाची फार आवड होती, पण मीही फार अबोल होतो, मी कोणाशी बोलायचो नाही. पण मला जे वाटतंय, मला जे दुःख आहे, सुख आहे किंवा मला जे काही वाटतंय बोलावंसं ते मी लिहायचो.
जे काही माझ्या जीवनात घडतंय किंवा लहानपणी बघा आपण कशा चिंचा बोरं कोणाच्या नकळत खायचो, बरोबर ना, दंगा मस्ती करायचो, सहलीत मजा करायचो, मग ताईशी दादाशी घरात भांडणे होतात आपली, बरोबर ना. मग हे सर्व मी काय करायचो, एका वहीमध्ये लिहायचो आणि ते जे मी लिहिलेलं आहे ते लिखाण मी माझ्या शिक्षकांना शाळेत दाखवायचो. मग ते माझं लिखाण पाहून शिक्षकही मला प्रोत्साहित करायचे आणि मग म्हणून मी लेखनाकडे वळलो आणि मग लिहायला लागलो. मोठेपणी पण जेव्हा मी दैनिक आणि मासिकांमध्ये माझं लेखन प्रसिद्ध होऊ लागलं, अशा प्रकारे मी लेखक झालो. मग जेव्हा मी इतरांशी बोलण्याचा प्रयत्न करू लागलो किंवा लिहिण्याचा प्रयत्न करू, तेव्हा काय व्हायला लागलं की जेव्हा आपण एकमेकांशी बोलतो तेव्हा नवीन नवीन मला विषय सुचू लागले आणि वेगवेगळे प्रकारे निरीक्षण शक्तीही माझी वाढली आणि म्हणून माझं लेखन सुधारत गेलं असं प्रमुख पाहुणे म्हणतात. आणि अशा प्रकारे हे सर्व प्रमुख पाहुण्यांचं जे भाषण होतं ते मुग्धा अतिशय मंत्रमुग्ध होऊन ऐकत होती आणि तिनेही मनाशी निश्चय केला की हो, मी पण लिहायला लागणार. आणि मग तिला आठवलं की आत्ताच नवीन वर्षाच्या सुरुवातीला बाबांनी तिला एक डायरी म्हणजेच रोजनिशी आणून दिली होती आणि ती कोरीच होती. मग मुग्धाने ठरवलं, आता रोज रात्री मी सुद्धा लिखाण करणार, जे काही दिवसभर घडलं ते त्यात लिहिणार. आणि मग हळूहळू मुग्धा ही दिवसभरातील शाळेतील गमती जमती, घरच्या गमती जमती हे सर्व त्या पानांवर लिहू लागली आणि मग अशा प्रकारे हळूहळू तिलाही प्रोत्साहन मिळत गेले. आई बाबांशी तिचा सुसंवाद वाढला आणि हळूहळू तिची कळी फुलत गेली आणि मुग्धाही बोलू लागली तसेच लिहू लागली. बघा मुलांनो, छान होती की नाही गोष्ट? हो ना, आवडली ना? मग मग अशा प्रकारे ही जी मुग्धा लिहू लागली हा जो आपला सातवा पाठ आहे, या पाठाच्या लेखिका आहेत निर्मला मठपती. त्यांनी त्या जे एक ज्येष्ठ लेखिका आणि बाल साहित्यिका आहेत. दुर्दैवाने त्या आज हयात नाहीयेत. आपण त्यांच्या स्मृतीस अभिवादन करूयात. आणि आपण ना आता सध्या एक आज आपण मी मी तुम्हाला दाखवणार आहे पीपीटी मध्ये एक लेखिका आहेत, त्या आपल्याला काय बरं सांगतायत आणि आपल्याशी काय गप्पा गोष्टी करतायत बघूयात का? चला तर मग.
बघा मुलांनो, मी आत्ताच सांगितलं की मुग्धा लिहू लागली हा जो आपला सातवा पाठ आहे की नाही इयत्ता तिसरीच्या विषयातील, तर ह्या आहेत त्या निर्मा निर्मला सॉरी निर्मला मठपती ह्यांनीच मुग्धा लिहू लागली हा पाठ आपल्या समोर लिहिलेला आहे आणि ह्यांचाच पाठ आपल्या पाठ्यपुस्तकात आहे. आता आपण पुढे पाहूयात बरं, अशाच एका लेखिका आपल्याशी आज गप्पा मारायला आलेल्या आहेत. बघूयात बरं नक्की कोण आहेत त्या.
बालमित्रांनो नमस्कार. मी अंजली अत्रे. चौथी मराठीच्या पुस्तकामध्ये मिठाचा शोध हा धडा आहे, त्याची मी लेखिका. आज मुद्दामून तुमच्याशी बोलायला आली आहे की मी लेखिका कशी झाले. तर त्याचं असं झालं की लहानपणी अनेक वेगवेगळ्या विषयांवरती लेखन करायची संधी आपल्याला शाळेतून मिळतच असते. त्यावेळेला मला निबंधाचा विशेष प्रकार आवडायचा, तो म्हणजे आत्मवृत्तपर निबंध. पण त्या निबंधामध्ये मार्कही मला खूप छान पडायचे, पण मी कधीच त्या गोष्टीकडे गांभीर्यानं बघितलं नाही की माझ्यामध्ये ही एक क्षमता आहे आणि मी ती विकसित करून पुढे त्याचा मला उपयोग होऊ शकतो. तर मी ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि मला कोणी सांगितलं नाही, आणि जर, जर कोणी सांगितलं असेल तर मी ते मनावरती घेतलं नाही. मग काय झालं की खूप दिवस गेले आणि तीस माझं वय तीस तीस वर्षाची मी झाले आणि त्यावेळेला माझी मुलगी छोटी होती आणि मला तिला गोष्ट सांगायला लागायची. तर मी तिला रचून गोष्ट सांगत होते की कशा, तर मला वैज्ञानिक कथा सांगण्यामध्ये किंवा एखादी गोष्ट कशी घडली किंवा एखादा जीव कसा असतो सृष्टीमधला, निसर्ग कसा असतो, हे मला तिला समजावून सांगण्यामध्ये विशेष रुची होती. आणि तिलाही त्या गोष्टी समजाव्यात म्हणून तिच्यासाठी मी काही गोष्टी रचल्या, त्या तिला आवडल्या. आणि त्यावेळेला काही हेतू नव्हता की मी गोष्टीचं लेखन करते वगैरे. तर त्या गोष्टी मी रचल्या आणि तिला सांगितल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की ज्या मी गोष्टी तिला रचून सांगते त्यात जर मी लिहून काढल्या तर आपल्या छोट्या छोट्या मुलांना सुद्धा शाळेतल्या सगळ्याच मुलांना उपयोगी पडतील. आणि हा विचार मनात आला आणि मग मी लिहिती झाले. आणि त्यावेळच्या किशोर मासिकाच्या संपादिका ज्ञानदा नाईक यांनी सुद्धा मला खूप प्रोत्साहन दिलं आणि त्यामुळे मी लिहायला लागले. तर सांगायचा मुद्दा असा की मी माझ्या तिसाव्या वर्षी लिहायला लागले, पण तुम्ही जर शाळेत असतानाच लेखनाला सुरुवात केलीत, आणि लेखनाला सुरुवात म्हणजे काय तर तुमच्या निबंधातूनच. आणि निबंध जर तुम्हाला उत्तम लिहिता येत असतील, तुमच्या शिक्षकांकडनं त्याला चांगलं प्रोत्साहन मिळत असेल, तर नक्कीच हा गुण तुम्ही विकसित केला पाहिजे. त्यामध्ये काही असू शकतं की तुमच्या रोजच्याच घडलेल्या घटना, त्या त्याचं एखादं कथा बीज करून त्या त्याची कथा तयार करणं, हे सुद्धा तुम्ही लिहू शकता. तुमच्या मनात आलेले विचार तुम्ही कागदावरती उठवू शकता. अनेक गोष्टीवरती आपण लिखाण करू शकतो. आणि ह्या लिखाणाची जर आपण सवय ठेवली तर खरोखर तुम्ही सुद्धा पुढे जाऊन एक चांगले उत्तम लेखक होऊ शकता.
पाहिलं मुलांनो, या होत्या लेखिका अंजली अत्रे. आता पुढच्या वर्षी तुम्ही चौथीत जातील की नाही, त्या चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये मिठाचा शोध हा एक पाठ आहे आणि तो पाठ ह्या आत्ताच आपल्याशी ज्यांनी गप्पा मारल्या त्या अंजली अत्रे यांनी लिहिलेला आहे. बघितलं ना, त्यांनी सुद्धा आपल्याला त्या लेखिका कशा झाल्या, लेखनाकडे कशा त्या वळल्या याविषयी छानशी माहिती लिहिलेली आहे की नाही. मग आपणही यावरून तसाच बोध घेऊयात. आता बघा, तुम्हाला वाटतं की हे मोठे मोठे लेखिका, लेखक, धडे आपण ज्यांचे वाचतो, पाठ वाचतो, मग ह्या कशा बरं एवढं लिहित असतील, ह्यांना कसं सुचत असेल बरं? तर आता आपण घरातही बघा, आपण म्हणतो ना की लेखन कसं करायचं. आता आपण दैनंदिन जर बाबी बघितल्या तर आपल्या घरातही आपली आई लिहित असते, आपले पप्पा लिहित असतात, दीदी, मोठा समजा दादा असेल, ते आता आपण आपल्याला वाटतं आपण शाळेतच लिहितो, वाचतो, बरोबर ना? पण तसं नाही. जर नीट बघितलं, निरीक्षण केलं तर आपली आई बघा जेव्हा स्वयंपाकघरातील किंवा घरातील काही सामान संपून जाते तेव्हा मग ते सामान आणण्यासाठी दुकानदाराकडे जाते, बरोबर? पण त्याआधी ती काय काम करते की काय काय सामान आणायचं त्याची ती एक यादी बनवते, लिस्ट बनवते आणि त्या लिस्टमध्ये ती व्यवस्थित लिहिते की साखर अर्धा किलो, गहू पाच किलो, बरोबर की नाही? मग अशा प्रकारे तेही एक प्रकारचं लेखनच आहे. मग आपले पप्पा म्हणा किंवा बाबा आपल्या कामाची, उद्या जे काही काम करायचंय किंवा महिन्याभरानंतर किंवा महिन्यात ह्या एखाद्या काय काम करायचंय त्याची पण एक लिस्ट बनवतात बघा, ते पण लेखन आहे. पूर्वीच्या काळी आपण बघा आता मोबाईलमध्ये चॅटिंग करतो, बरोबर? पोस्ट लाईक करणं, चॅटिंग करणं, कमेंट करणं हे पण एक प्रकारचं लेखन आहे. आणि पूर्वीच्या काळी तर पत्रलेखन होतं, बरोबर? मग पत्रलेखनातून अगदी लांबच्या नातेवाईकांना सुद्धा आपण आपला जो काही संदेश आहे, आपल्या ज्या काही भावभावना आहेत, आपल्या जे व्यक्त व्हायचंय ते आपण पत्र लिहूनच पाठवायचो. तुम्हाला पत्र लेखन कसं करायचं ते माहित नसेल कदाचित, पण तुम्ही घरी जाऊन मम्मीला आणि पप्पांना विचारा, ते तुम्हाला सांगतील. मग हे पण एक प्रकारचं लेखनच आहे, अभिव्यक्त व्हायचं, बरोबर? हल्ली मात्र मोबाईलवर स्माइलीज किंवा काही आपण हे पाठवतो आणि त्याच्यावरून आपण व्यक्त होतो, बरोबर? मग मोबाईलवर जरी म्हटलं तरी आता बघा काही ग्रुप असे असतात की जिथे वाचन कमी होते म्हणून वाचन ग्रुप असतो, तसं काही लेखकांचाही ग्रुप असतो. नवीन नवीन लेखन तयार लेखक तयार होतात आणि ते त्यांचं लेखन करतात.
मग असं काही नाही की आपण आता लहान आहोत तर आपल्याला कसं काय मोठ्या मोठ्या गोष्टी लिहिता येतील, बरोबर की नाही? मग तुम्ही सोपी गोष्ट करू शकता. काय बरं? हा, जसं मुग्धाने केलं नाही का, रोजनिशी. म्हणजेच काय, तर आपण जेव्हा रात्री झोपायला जातो तेव्हा आपल्याला बघा, जेव्हा आपण बिछाण्यावर पडतो तेव्हा आपल्या दिवसभरातल्या गोष्टी आठवतात. आज असं झालं, आज तसं झालं, हो की नाही? दुःखाच्या असो, सुखाच्या असो, एखादी गोष्ट आवडलेली असो, एखादी गोष्ट नावडलेली न आवडलेली असो, त्या सगळ्या आपल्याला आठवतात आणि आपण तसेच झोपी जातो. मग एक असं करूयात का बरं की आपण जे विचार करतो किंवा ज्या गोष्टी आपल्याला आठवतात त्या लिहून काढल्या तर बघा बरं जमतंय का? माझ्या शाळेमध्ये असाच मी एक उपक्रम घेतलाय. माझी माझ्या शाळेतली मुलंही रोज जे त्यांना वाटेल ते, आता तुम्ही लहान आहेत की नाही, मग छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला जे काही वाटलं, जे काही घडलंय, जे काही तुम्हाला आपण घरी भांडतो, बोलतो, रागावतो किंवा मम्मी पप्पा एखादी गोष्ट की आपल्यासाठी केल्यावर आपल्याला आवडते, ह्या सगळ्या गोष्टी आपण लिहू शकतो, हो की नाही? तोडकी मोडकी भाषा असेल तरीही हरकत नाही, तुमच्या मॅडमला सर करतील, हो की नाही? मग अशा प्रकारे माझ्या शाळेतल्या मुलांनी काय लिहिलंय रोजनिशीमध्ये, नक्की ते काय लिहितायत ते आपण पाहूयात.
मी काल सकाळी उठली, मग मी अंघोळ केली, मग मी कपडे व वेणी घातली, मग मी शाळेला निघाली. मग आम्ही शाळेत राष्ट्रगीत घेतलं, मग आम्ही अभ्यास केला, मग आम्हाला मॅडमनी गोष्टीचे पुस्तक दिला, मग आम्ही घरी घरी गेले. मग मी घरी शनिवार मी आज शाळेत लवकर गेली. आज बाईने गोष्टीचं पुस्तक दिले होते, ते आज मी घरी गेले. मग मी आंघोळ केली. तर मी खेळताना रिया आली. मी आणि रिया आट्यापाट्या खेळत. मग रिया घरी गेली. मग मी अभ्यास केला आणि मी झोपून गेली. माझी शाळा मी लवकर उठली, तयारी करून शाळेत गेली. रस्त्यावर मला माझे मित्र मैत्रिणी भेटले. मी मग आम्ही शाळेत गेले. शाळेत बाईने आमचा व्हिडिओ काढला आणि आम्हाला जेवायला सोडलं. मग शाळेतून जाताना आम्ही दुकानावर गेले. संध्याकाळ संध्याकाळी मी खेळायला गेली. मग आंघोळ केली. रात्री जेवण खाऊन अभ्यास केला आणि झोपून गेली.
बघितलं, आत्ताच माझ्या शाळेतील काही मुलांनी रोजनिशीमध्ये त्यांनी काय लिहिलेलं आहे ते त्यांच्या तोडक्या मोडक्या शब्दात सांगितलेलं आहे. तुम्ही याच्यापेक्षाही छान असं लिहू शकता. तुम्ही तुमच्या सरांना, मॅडमला याविषयी विषयी गप्पा मारू शकतात, विचारू शकतात की नक्की लिहायचं काय आहे. एक काम करायचं की यामध्ये तुमचे नित्यक्रम सोडून, म्हणजे जेवलो, शाळेत गेलो किंवा झोपलो किंवा खेळलो, हे सोडून जर तुम्ही लिहायला सुरुवात केली, बाकी विशेष असं काय त्या दिवशी घडलं हे जर सांगितलं, शाळेत म्हणा किंवा घरी म्हणा किंवा रस्त्याला येताना जाता, तरीही तो छान लेखनाचा एक उपक्रम होऊ शकतो. मग तुम्ही तयार आहात ना ह्या उपक्रमासाठी? छान. याच्यामुळे काय होईल, जर आता आपण काल किंवा परवा जे काही लिहिलेलं आहे ते आज जर वाचलं तर आपल्याला आपली चूकही कधी कधी लक्षात येते त्यावरून, बरोबर? म्हणूनच हा रोजनिशी हा उपक्रम अतिशय छान आहे. मग अशा प्रकारे मुलांनो, जशा पद्धतीने मुग्धा लिहू लागली तशा प्रकारे आपल्यालाही लिखाणाचं आपलं काम सुरू ठेवायचं आहे आणि यातूनच हळूहळू समृद्ध होत जायचं आहे. आता आपण वळूयात पाठातील कठीण शब्दांकडे. बघूयात बरं पहिला शब्द नित्य. नित्य म्हणजेच काय मुलांनो, तर नियमित किंवा रोज. त्याच्या पुढचा शब्द पाहूयात, अभिनय. अभिनय म्हणजे काय, तर हावभाव करून मनातला भाव व्यक्त करणे, बरोबर. पुढचा शब्द घेऊयात दैनिक. आता बघा, दैनिक ह्या शब्दापासूनच दैनिक म्हणजे तर रोज प्रसिद्ध होणारे. पुढे आहे मासिक. मास म्हणजे महिना, मग मासिक म्हणजेच दर महिन्याला प्रसिद्ध होणारे. बघा फरक आहे दैनिक आणि मासिक, नीट लक्षात ठेवा की दैनिक म्हणजे रोज प्रसिद्ध होणारे आणि मासिक म्हणजे दर महिन्याला प्रसिद्ध होणारे. पुढे आहे घुम्या किंवा अबोल. आत्ताच म्हटलं ना की मुग्धा अबोल होती, म्हणजेच काय करत होती ती, तर कमी बोलणारी होती, बरोबर. घुम्या आणि अबोल म्हणजेच कमी बोलणारा. पुढे बघूयात परिवर्तन. मुग्धामध्ये परिवर्तन झालं, त्या प्रमुख पाहुण्यांच्या बोलण्यातून आलं की त्यांच्याही आयुष्यात परिवर्तन झालं, म्हणजेच काय झाला बरं, तो बदल झाला. पुढे आहे संकल्प करणे, म्हणजेच काय, तर निश्चय करणे किंवा ठरवणे. जसं मुग्धाने आपल्याला डायरी लिहायचीच आहे, रोजच्या रोज लिहायची आहे असा संकल्प केला, म्हणजेच काय केला तिने, निश्चय केला किंवा ठरवलं. आणि पुढे आहे सुसंवाद, म्हणजेच चांगली चर्चा.
तर अशा प्रकारे मुलांनो हे सर्व शब्दार्थ तुम्ही तुमच्या वहीत लिहून घ्यायचे आहेत आणि त्यांचे अर्थही समजून घ्यायचे आहेत. अशा रीतीने मुग्धा लिहू लागली हा सातवा पाठ आज आपण इथे त्यावर सुसंवाद घडवला, त्या तो घटक समजून घेतला आणि अपेक्षा आहे की हा घटक नक्कीच तुम्हाला आवडला असणार. तर मग पुन्हा भेटूया. धन्यवाद.